कुल्फीवाला आला, खिशात हात घाला, आला रे आला आला, हा कुल्फीवाला आला.
काय गं बायको, आज काय हे नवीन आज?
अहो धनी, आज मी मॅंगो कुल्फी बनवते बघा.
अच्छा, आज कुल्फीवाला बनलेस का तू?
होय जी धनी, एकदम बराबर बोललासा बघा.
बायको, तुझ्या डोक्यावर कधी कुठलं भूत बसेल काय सांगता येत नाही बरं.
ते जाऊ दे, पर म्या का नाही मॅंगो कुल्फी बनवते आणि ते बी घरच्या घरी एकदम टेस्टी अशी मॅंगो कुल्फी मी बनवणार आहे. कसं आहे मंडळी, आंब्याचा सीझन आहे का नाही, तर भरपूर असे आंब्याचे पदार्थ बनवून खायचे बघा. तुम्हाला बी बघायचं आहे का नाही मॅंगो कुल्फी कशी बनवायची ते? चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, अगदी मोजक्या पदार्थामध्ये मी घरच्या घरी मॅंगो कुल्फी बनवली. त्यासाठी मी इथं एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटी दूध घातलं आणि 2 चमचे मिल्क पावडर घातले आणि हे व्यवस्थित असं फेटून घेतलं. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अजून एक वाटी दूध घातलं त्याच्यामध्ये आणि परत एकदा हलवून घेतलं. मंडळी, ही मिल्क पावडर का घालायची, कारण दुधाला दाटपणा यावा म्हणून घालायची. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही ही 2 वाट्या दूध घेतले का नाही, त्याच्या जागी तुम्ही 4 वाट्या दूध घेऊ शकता. आणि आता ह्याच्यामध्ये घातली 2 चमचे साखर दुधाला गोडपणा येण्यासाठी, आणि त्याच्यातच घालायची पाव चमचा वेलची पावडर आणि हे गॅसवर ठेवून हलवत राहायचं. ह्या दुधाला का नाही आपण दाट बनवायचं आहे म्हणून साठी हे गॅसवर ठेवून हलवायचं आणि हे पटकन व्हावं म्हणून मी त्याच्यामध्ये दूध पावडर घातली. आता याला चांगली उकळीपर्यंत असंच हलवायचं. आता उकळी आल्यानंतर मग तुम्ही हलवायचं थांबवलं तरी चालेल, पण हे दूध का नाही रबडीसारखं दाट झालं पाहिजे. मग ही आपण जी मिल्क पावडर घातली का नाही त्याच्या गुटळ्या वगैरे होऊ नये म्हणून हे हलवायचं. तर आता थोडंसं एक 10 मिनिटं ह्याला शिजू दिलं की हे आटून असं दाट होतंय बघा. तर असं ह्याला दाट बनवून घ्यायचं. फक्त दूध घेतलं का नाही की जरा आटायला वेळ लागतो, म्हणून साठी मिल्क पावडर घातली की पटकन होऊन जातं. तर आता हे व्यवस्थित असं म्हणजे रबडीसारखं झालंय, ह्याला गार व्हायला ठेवून द्यायचं. इथे एक आंबा घेतला, त्याची साल काढून घेते मी आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या. तुम्ही कशाही पद्धतीनं साल काढा. तर का नाही आपण मॅंगो कुल्फी बनवतोय, त्यासाठी हापूस आंबा कुठलाही आंबा घेतला तरी चालेल, पण त्याला असा गोडपणा पण असावा आणि स्वाद असावा आंब्याचा खूप छान असा. तर मंडळी, हे आंबे का नाही आमच्या शेतातलेच आहेत बघा, हापूस आंबे खूप म्हणजे खूप टेस्टी आहेत आणि मोठे सुद्धा आहेत. तर तो एक आंबा घेतलाय मी आणि आता ह्याचे तुकडे करून घ्यायचे आणि आपण ह्याची पेस्ट बनवून घेणार आहे, म्हणजे ग्रेव्ही सारखं बनवून घेणार आहे. त्यासाठी आंबा असा कापून घ्यायचा. आंब्याचा कोणताही पदार्थ बनवला तर खूपच टेस्टी लागतो, म्हणूनच म्हणतात आंब्याला फळांचा राजा आणि त्याचे किती पदार्थ आपण बनवू शकतो. तर मंडळी, सगळे अशा आंब्याचे तुकडे करून झालेले आहेत, कापून घेतलाय आपण आंबा. आता याला का नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण याची पेस्ट बनवून घेणार आहे, व्यवस्थित असं वाटून घेणार आहे याला. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. आपण दुधामध्ये साखर घातली आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये काही साखर घालायची गरज नाही. तर आता ह्याला असं फाईन पेस्ट बनवून घ्यायची. आता हे जे आपलं दूध आपण आटवले का नाही ते सुद्धा घट्ट झाले छान. त्याच्यामध्ये ही आंब्याची प्युरी घालायची.
आणि हे परत एकदा हलवून घ्यायचं. तर कुल्फी कुल्फी म्हणजे असं विशेष काही नाही हो, आणि हे अगदी घरच्याच साहित्यात बनतं. मुलांना अगदी असं छान आवडेल असं काही पण बनवून देत जावा. तर आता हे व्यवस्थित असं फेटून घेतलं. तर आता याच्यामध्ये काजू बदामाचे मी थोडासा चुरा करून घातलाय, म्हणजे त्याला छान असा टेस्ट लागेल, मध्ये मध्ये क्रंची लागेल म्हणून. आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. ह्याला कलर सुद्धा किती छान आलाय बघा. तर आता का नाही इथं मी घेतले चहाचे ग्लास, त्याच्यामध्ये हे घातलं मिश्रण, म्हणजे छोट्या छोट्याशा कुल्फ्या खायला पण बऱ्या आणि मुलांना पण आवडतात. तर असं मी चहाच्या ग्लासमध्ये हे भरलं, फुल ग्लास भरायचा. तर अशाच पद्धतीने मी सगळे ग्लास भरून घेते. तर हे भरपूर झालं मिश्रण, मी 4च ग्लास घेतले होते. तर आता काय करते मी, जेवढं मिश्रण आहे ते दुसऱ्या एका वाटीमध्ये पण घालते आणि ह्या ग्लासमध्ये पण घातलं. आणि आता हे असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे जे काय त्याच्यामध्ये बबल्स वगैरे असतील, आतमध्ये हवा असेल का नाही, ती निघून जाते आणि परफेक्ट असं फिट होतं, बसतं. आता याच्यावरती घातला प्लास्टिकचा कागद आणि त्याला रबर लावून घ्यायचं. जसं आपण कलिंगडाची कँडी बनवली होती का नाही, सेम तसंच करायचं. तर इथं तुमच्याकडे सिल्वर पेपर वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता, पण मी का नाही हे प्लास्टिकचे कागद लावलेत बघा, कारण खेडेगावामध्ये सर्व काही भेटत नाही. त्याच्यामध्येच एक आईस्क्रीमची काडी घातली आणि ह्याला रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवून दिलं आणि सकाळी परत ह्याला उघडून पाहिलं तेव्हा आपले मॅंगो कुल्फी तयार झाली होती. हे ग्लास बाहेर काढून हातावर थोडेसे घोळवले आणि अगदी इझिली ही कुल्फी बाहेर निघाली. तर मंडळी काय झालं, ग्लास छोटे आणि आईस्क्रीमच्या कांड्या मोठ्या असल्यामुळे ह्या क्रॉस झाल्या, तिरक्या झाल्या, पण काय हरकत नाही, वेगळा शेप दिसतो एक. तर टेस्टला तर इतकी छान कुल्फी झाली.
काय गो बायको, हे काय टेढामेढा बनवलंय?
अहो धनी, टेढामेढा बघू नका, टेस्ट बघा बरं कुल्फीची कशी आहे.
बरं बघू बरं. अरे वा, काय मस्त दिसते हे कुल्फी. दिसायला तर खूपच छान दिसते, कडक सुद्धा छान झाली आहे, अगदी मार्केट सारखी कुल्फी झाली बरं. बघू खाऊन. एकदम सुपर लागते, एकदम सुपर.
मंडळी अहो मग वाट कसली पाहताय, पटकन कुल्फी बनवा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.